नमस्कार मंडळी, मी राहुल चव्हाण आपलं स्वागत करत आहे भटकंती चॅनलवर. आज आपण तांबडेकोंड येथे लवकरच होणाऱ्या भव्यदिव्य बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी जाणार आहोत. तर त्याच्या आधी आपण आता तिथे होणाऱ्या मैदानाची तयारी पाहूया. मंडळी, आता आपण पोचलो आहोत तांबडेकोंड मैदानाच्या इथे. तर चला मग, कसं आहे मैदान पाहूया. आता लवकरात लवकर आपल्याला हेच आवाज ऐकायला येणार, नक्की पहा. 1, 2, 3 गाड्या सुटल्या. शर्यत चालू झालेली आहे अशा तऱ्हेने. चला, आटीतटीची लढत. एका साईडला सर्जा, एका साईडला बकासूर. बघूया कशी लढत आहे. बघा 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 बघा. चला, टर्नचा बादशाह कोण ठरणार, सर्जा की बकासूर? चला, लढत लढत, प्रेक्षणीय लढत. बघा बघा बघा, कधी सर्जा पुढे कधी बकासूर.